मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड ते पंढरपूर मार्गावरील नायरा पेट्रोल पंपासमोर एका एकोणीस वर्षीय युवकाला ट्रकनं चिरडल्याची घटना घडली आहे. ओंकार रमेश खांडेकर, वयवर्ष एकोणीस, राहणार लोणार खडकी, तालुका माण असे अपघातात ठार झालेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी म्हसवड पोलिसांनी ट्रकसह चालकावर गुन्हा नोंद केला आहे. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता ओंकार खांडेकर हा त्याच्या मोटरसायकल क्रमांक एम एच बारा आर बी एकोणीस एकोणचाळीस या गाडीवरून म्हसवड शहरानजीक असणाऱ्या नायरा पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेला होता. पेट्रोल भरून बाहेर येत असताना दरम्यान पंढरपूरकडून येणाऱ्या मालट्रक क्रमांक एम एच अठरा बी झेड तेरा पंचवीसची जोरदार धडक बसली. या धडकेत युवक दुचाकीवरून पडला आणि ट्रक खाली सापडला. ही धडक इतकी जबरदस्त होती की अक्षरशः त्या युवकाचा चेंदामेंदा झालाय. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांना बोलावले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मालट्रक चालक विजय शाहू माने, वयवर्ष छत्तीस, राहणार गोंदावले बुद्रुक यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.